आज मी शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहे. गुळाचा वापर न करता, पाक न बनवता अगदी सोप्या पद्धतीने फक्त 5 मिनिटांमध्ये हे लाडू बनवून होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर गॅसवर एक कढई ठेवली आहे, यामध्ये 1 वाटी शेंगदाणे घेऊयात आणि आता हे शेंगदाणे चांगलंसं भाजून घेऊयात. पळीने सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे शेंगदाणे सर्व बाजूने चांगलंसं भाजलं जातं. 3-4 मिनिटांनी हे शेंगदाणे चांगलेसे भाजून झालेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये बाजूला ठेवूयात आणि याचे जे टरफल आहेत ते काढून टाकूयात. शेंगदाणे भाजून झाले की आता यामध्ये तीळ भाजून घेऊयात. अर्धी वाटी तीळ घेतले आहे. ज्या वाटीने शेंगदाणे घेतले होते त्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी तीळ घेतले आहे. तीळ हे चांगलंसं भाजून घेऊयात. तिळाला भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, पटकन भाजून होतात. 1-2 मिनिटामध्ये हे भाजून होतात, पण सतत आपल्याला हे पळीने हलवत राहायचं आहे, म्हणजे सर्व तीळ चांगलेसे भाजले जातील. तर इथे हे तीळही भाजले गेलेले आहेत. प्लेटमध्ये आपण थंड होण्यासाठी काढून घेऊयात. शेंगदाणे आणि तीळ चांगले असे भाजून थंड झालं की आता मिक्सरचा जार घ्यायचा आहे. यामध्ये भाजलेले शेंगदाणे आणि भाजलेले तीळ घेऊयात आणि मिक्सरवर याचं बारीक असं पावडर बनवायचं आहे. याचं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे पावडर बनवायचं आहे. तिळालाही तुम्ही स्किप करून नुसतं शेंगदाण्याचा लाडू बनवू शकता. फक्त शेंगदाणे बारीक करताना त्यामध्ये 1 चमचाभर तूप घालायचं आणि मग ते बारीक करून घ्यायचं. तर इथे हे चांगलंसं पेस्ट बनवून घेतलेले आहे. यामध्ये आता अर्धी वाटी साखर घालूयात. अर्धी वाटी साखरमध्ये 1 वेलची टाकून हे मिक्सरवर पावडर बनवून घेतलेले आहे. या पेस्टमध्ये आता आपण पिठी साखर या पेस्टमध्ये टाकून व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. जर हवं असेल तर यामध्ये साखरेऐवजी गुळाचा वापरही करू शकता. गूळ 1 वाटी यामध्ये टाकून व्यवस्थितरित्या मिक्स करून याचे लाडू वळू शकता. तर इथे हे सर्व चांगलंसं मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपण याचे लाडू बनवून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये किसलेलं खोबरंही टाकू शकता. सर्व व्यवस्थित असं मिक्स करून झालं की आता थोडंसं मिश्रण घेऊया आणि याचे आता आपण लाडू वळून घेऊयात. यामध्ये गुळाचा वापर नसल्यामुळे एकदम मऊ हे लाडू झालेले आहेत. अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला हे वळताही येतात, कडक होत नाहीत. तर इथे हे लाडू वळून झालेला आहे, प्लेटमध्ये ठेवूया आणि याच प्रकारे आपण सर्व लाडू वळून घेऊयात.
लाडू वळून झालं की भाजलेल्या थोड्याशा तिळामध्ये या लाडवांना थोडंसं घोळून घ्यायचं, म्हणजे हे लाडूही दिसायला छान दिसतात. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने झटपट फक्त 5 मिनिटांमध्ये इथे हे शेंगदाण्याचे लाडू बनवून झालेले आहेत. गुळाचा वापर न केल्यामुळे हे शेंगदाण्याचे लाडू एकदम मऊसूद झालेले आहेत. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपी.